कल्पना करा, देश बदलण्याची ताकद एका ठिकाणी एकत्र झाली तर काय होईल? ती ताकद कुठे आहे माहिती आहे का? तुमच्यात, माझ्यात आणि प्रत्येक त्या तरुणात ज्याच्या डोळ्यात स्वप्न आहे आणि मनात जिद्द आहे. देशाच्या भविष्यातील सर्वात मोठी ताकद म्हणजे युवा शक्ती. नमस्कार मंडळी, aikahoaika या आपल्या खास marathi पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हा सर्वांना राष्ट्रीय युवा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण जाणून घेणार आहोत या दिवसामागचा उद्देश, त्याचा इतिहास, त्याचं महत्त्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा दिवस तुमच्यासाठी आणि आपल्या देशातील प्रत्येक तरुणासाठी इतका खास का आहे. राष्ट्रीय युवा दिन हा भारतात दरवर्षी 12 जानेवारीला स्वामी विवेकानंदांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. हा दिवस भारतीय युवकांसाठी प्रेरणा, आत्मविश्वास आणि दिशा देणारा दिवस मानला जातो. भारत सरकारने 1984 मध्ये हा दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून देशातील तरुणांनी स्वामी विवेकानंदांच्या विचारांमधून प्रेरणा घेऊन स्वतःच्या आयुष्याला आणि देशाला योग्य दिशा द्यावी. या दिवशी तरुणांमध्ये देशभक्ती, समाजसेवा आणि नेतृत्वाची भावना जागरूक करण्यावर भर दिला जातो. राष्ट्रीय युवा दिन हा तरुणांना आपल्या क्षमतांचा उपयोग समाजाच्या आणि राष्ट्राच्या विकासासाठी कसा करता येईल याचा विचार करायला लावणारा आहे. स्वामी विवेकानंद हे भारतातील एक महान विचारवंत, योगी आणि प्रेरक नेते होते. त्यांचा जीवन प्रवास तरुणांसाठी एक प्रेरणा आहे. स्वामी विवेकानंदांचा विश्वास होता की तरुण पिढी ही देशाची खरी ताकद आहे आणि जर युवांनी शिक्षण, आत्मविश्वास आणि निष्ठा यांचा संगम साधला तर राष्ट्र प्रगतीच्या मार्गावर अग्रेसर होईल. त्यांच्या शिकवणीनुसार राष्ट्रीय युवा दिनाचा उद्देश म्हणजे तरुणांना आत्मनिर्भर, शिस्तप्रिय आणि समाजसेवी बनवणे. हा दिवस प्रत्येक तरुणाला त्यांच्या क्षमतांचा शोध घेण्यास आणि योग्य दिशा दाखवण्यास मदत करतो. आज भारत हा जगातील सर्वात युवा देशांपैकी एक आहे. भारतातील जवळपास 65% लोकसंख्या 35 वर्षांखालील आहे, म्हणजेच देशाच्या प्रगतीचा वेग या तरुण हातांवरच अवलंबून आहे. राष्ट्रीय युवा दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे तरुणांना प्रेरणा देणे, त्यांच्या देशप्रेमाची भावना वाढवणे, नेतृत्वाची क्षमता विकसित करणे आणि सर्वांगीण विकास साधणे हा आहे. याचा अर्थ असा आहे की एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यासात चिकाटी आणि आत्मविश्वास मिळावा, तरुणांनी आपल्या परिसरातील स्वच्छता मोहिमेत किंवा वृक्षारोपणात भाग घेऊन देशासाठी योगदान द्यावे. शाळेतील किंवा महाविद्यालयातील टीम प्रोजेक्ट किंवा समाजसेवा उपक्रमात पुढाकार घ्यावा. तसेच खेळ, वाचन आणि नवीन कौशल्य शिकून शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हावे. या सर्व गोष्टींमुळे तरुण सक्षम, सजग आणि जबाबदार नागरिक बनतात, जे समाज आणि देशासाठी खरा बदल घडवू शकतात. या दिवशी शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्था वेगवेगळ्या कार्यशाळा, स्पर्धा, सेमिनार आणि समाजसेवा उपक्रम आयोजित करतात. या तरुणांना स्वयंसेवा, नेतृत्व, सामाजिक जबाबदारी कशी साधावी हे शिकवले जाते.
अशा कार्यक्रमांमुळे युवकांचा आत्मविश्वास वाढतो, ते एकत्र काम करायला शिकतात आणि त्यांच्या मनात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. हा दिवस प्रत्येक तरुणासाठी खास आहे, कारण तो आपल्याला आपल्या क्षमतांचा शोध घेण्याची संधी देतो, स्वप्ने पाहायला आणि त्यासाठी प्रयत्न करायला प्रेरित करतो. तसेच समाज आणि देशासाठी सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी ताकद देतो. राष्ट्रीय युवा दिन आपल्याला स्वामी विवेकानंदांच्या विचारांकडून आत्मविश्वास, शिस्त, ज्ञान आणि समाजसेवा यांचे महत्त्व शिकवतो, ज्यामुळे प्रत्येक तरुण सक्षम, सजग आणि जबाबदार नागरिक बनतो. तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात अशा काही योजना आहेत ज्या तरुणांना रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतात. उदाहरणार्थ, मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेत विद्यार्थी आणि पदवीधर युवक प्रशिक्षण घेऊन अनुभव मिळवतात, तसेच त्यांना मासिक भत्ताही मिळतो. आणि मुख्यमंत्री युवा स्वरोजगार योजनेत तरुण स्वतःचा लघु उद्योग किंवा व्यवसाय सुरू करू शकतात. त्यासाठी सरकारकडून कर्ज किंवा सबसिडीही मिळते. या योजनांमुळे तरुण सक्षम, आत्मनिर्भर आणि समाजासाठी योगदान देणारे बनतात. तरुण हेच आपल्या देशाचे भविष्य आहेत. जर प्रत्येक युवकाने स्वप्ने पाहिली, मेहनत केली आणि समाजासाठी योगदान दिले तर देश निश्चितच प्रगतीच्या मार्गावर पुढे जाईल. चला, या राष्ट्रीय युवा दिनाला आपण प्रेरणादायी आणि अर्थपूर्ण बनवूया. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika ho Aika या marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.